तर आपण आपल्या डॅन बिल्झेरे यांच्या बाईकची डिलिव्हरी घ्यायला इथं आलेलो आहे. ओके, सगळे फॉर्मॅलिटीज आता आपले डॅन बिल्झेरे पूर्ण करणार आहेत. इथे एवढी यांना गडबड लागलेली की ह्यांना सही करायला पण बसायचं झालं नाही. इथे गडबडीत त्यांनी उभारूनच सह्या करायला लागलेले आहेत. कधी एकदा गाडीवर बसतो असं झाले. तर यांना खुश करण्यासाठी ह्यांना एक मस्तपैकी हेल्मेट दिलेलं आहे. तर इथं आपले मित्र आपली खूप वाट बघत बसलेले. शेवटी आपण आपल्या डॅन बेलझेरे यांच्या बाईकची डिलिव्हरी घेतली. डॅन बेलझेरे यांचा चेहरा बघा किती खुश झालेला आहे.
लिंबू लिंबू गाडी. हा, ते काय लाख रुपये मध्ये गाडी द्या फक्त. पेट्रोल येत नाही.
तर मित्रांनो, आपण आपल्या डॅन बिल्झिरियनची गाडीची डिलिव्हरी घेतलेली आहे. हे आपला डॅन बिल्झिरियन बघा किती खुश आहे. आता आपण चाललोय पेट्रोल टाकायला. पेट्रोल काय दिलं नाही सुझुकीवाल्यांनी, त्यामुळे आता पेट्रोल टाकणार आणि आम्ही चाललोय गोव्याला. गोव्याला डॅन बिल्झिरियनच्या यॉटवरती आम्ही आता दगा करणार आहे. याटवरती दगा करणार आहे. तर आपले मित्र पण आपल्या सोबत आहेत, ती जरा मागे आहेत.
बड़ी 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 बातें, ऐसा है तो लंबी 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 रातें, ऐसा है तो फाइव स्टार सारी मुलाकातें, ऐसा है तो गालियां ही।
आणि शेवटी आपण इथं डॅनीच्या घरी आलो आणि पूजा वगैरे आवरली गाडीची आणि आता डॅनी आपल्याला पार्टी देणार आहे. चला.